कोकणची भूमी म्हणजे संतांची आणि देवस्थानांची भूमी. याच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यात वसलेले पिंगुळी हे खेडेगाव. या गावाला अध्यात्माचे तेज प्राप्त झाले ते परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांमुळे आणि त्यांचे कार्य पुढे नेणारे त्यांचे पुतणे श्री समर्थ अण्णा महाराज यांच्यामुळे. ही कथा आहे त्याग, वैराग्य, साधना आणि निस्वार्थ सेवेच्या एका दैवी परंपरेची. श्री समर्थ राऊळ महाराज सिद्धपुरुषाचे आगमन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे पंच्याऐंशी. पिंगुळी गावातील रवळनाथाचे मानकरी असलेल्या राऊळ घराण्यात सन एकोणीसशे पाच मध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या पावन दिवशी एका सिद्धपुरुषाचा जन्म झाला. त्यांचे आईवडील होते आप्पाजी आणि सावित्री राऊळ. पाळण्यात कृष्ण नाव ठेवले असले तरी घरात त्यांना प्रेमाने आबा म्हणत असत. आबांचे बालपण इतर मुलांसारखे नव्हते. खेळण्या बागडण्यापेक्षा त्यांचा ओढा नेहमी भजन, कीर्तन आणि नामस्मरणाकडे असे. त्यांनी शालेय शिक्षण फारसे घेतले नाही, पण त्यांच्या वाणीत अलौकिक तेज होते. आश्चर्य म्हणजे त्यांना संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आणि संत तुकाराम महाराजांचे अभंग मुखोद्गत होते. हे ज्ञान त्यांना केवळ भक्ती आणि शुद्ध वैराग्यातून प्राप्त झाले होते. मुंबईतील माधवबाग येथे वास्तव्य असलेल्या इंचगिरी संप्रदायाचे बाळकृष्ण महाराज हे त्यांचे सद्गुरू झाले आणि त्यांच्या कृपेने आबांच्या जीवनाला साधनेची योग्य दिशा मिळाली. कठोर तप आणि तपोभूमी पिंगुळी. आबांनी संसारात असूनही वैराग्य धारण केले. त्यांनी आपल्या पिंगुळीतील घराच्या बाजूची एक छोटी खोली निवडून तिला आपली तपोभूमी बनवले. सन एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे बहात्तर अशी सत्तावीस वर्षे त्यांनी या खोलीत अत्यंत कठोर साधना केली. या काळात ते वर्षातील सहा महिने ध्यान लावून बसत. त्यांची साधना इतकी प्रगाढ असे की ते दोन दोन महिने अन्न पाणी वर्ज्य ठेवत असत. त्यांचे हे व्रत केवळ परमार्थ साधण्यासाठी होते. दिवसभर त्यांच्या हातात एकातारी असे आणि त्या एकतारीच्या सुरावर ते भजने म्हणत असत. त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द सत्य होत असे, ज्यामुळे भक्तांना त्यांचे सामर्थ्य पटले आणि ते राऊळ महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. महाराजांनी आपल्या हयातीत आई श्रेष्ठ हा संदेश जगाला दिला. त्यांनी स्त्रीशक्तीचा आणि परमेश्वरी मातेचा आदर करण्याचे महत्त्व पटवून दिले. एकतीस जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी मुंबई येथे महाराजांनी आपला देह त्यागला. त्यांची समाधी दोन फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी पिंगुळी येथे देण्यात आली आणि हे ठिकाण सिद्ध साधनापीठ म्हणून ओळखले जाऊ लागले. कोकणच्या लाल मातीत आध्यात्मिक चैतन्य पेरणाऱ्या पिंगुळी या पावन नगरीत परमपूज्य सद्गुरू समर्थ विनायक उर्फ अण्णा महाराज यांचं जीवन हे सेवा, त्याग आणि भक्तीचा एक अलौकिक प्रवास आहे. त्यांचा जन्म तेरा मार्च एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विनायकी चतुर्थीच्या मंगल मुहूर्तावर राऊळ घराण्यात झाला. परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांनीच या बालकाचे नाव विनायक ठेवले होते आणि त्यांच्यातील निरागसता पाहून त्यांना प्रेमाने विनोदी अण्णा असे संबोधले. अण्णा महाराजांचे बालपण राऊळ महाराजांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली आणि आध्यात्मिक छायेखाली गेले. त्यांनी औपचारिक शिक्षण जरी फारसे घेतले नसले तरी सद्गुरूंच्या सानिध्यात त्यांना जीवनाचे खरे आणि प्रगल्भ ज्ञान मिळाले.
वयाच्या चौदाव्या वर्षी ते कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी कामाला लागले, जिथे त्यांना राऊळ महाराजांच्या प्रखर ध्यानसाधनेचा प्रत्यक्ष सहवास लाभला. सोळा मे एकोणीसशे एकाहत्तर रोजी त्यांचा विवाह कुणकेरी येथील बाईमा यांच्याशी झाला. पण संसारात राहूनही त्यांचे चित्त नेहमी भक्ती आणि निस्वार्थ सेवेतच रमले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जेव्हा श्री समर्थ राऊळ महाराजांनी महासमाधी घेतली, तेव्हा पिंगुळी मठाची सर्व जबाबदारी अण्णा महाराजांच्या खांद्यावर आली. राऊळ महाराजांनी त्यांना दिलेला झाडूवाला हा मंत्र त्यांनी केवळ शब्दांतच नाही, तर आयुष्यभराचे व्रत म्हणून स्वीकारला. ते स्वतःला कधीही मोठे संत मानत नसत, तर भक्तांचे सेवक मानत असत आणि मंदिर परिसराची स्वतः झाडलोट करण्यात त्यांना मोठा आनंद मिळे. अण्णा महाराजांनी पिंगुळी येथे राऊळ महाराजांचे भव्य समाधी मंदिर उभारले आणि तिथे येणाऱ्या प्रत्येक भक्तासाठी अखंड अन्नदान सेवा सुरू ठेवली. जो येईल तो तृप्त होऊन जाईल ही त्यांची धारणा होती, ज्यातून पिंगुळी हे क्षेत्र खऱ्या अर्थाने अन्नक्षेत्र बनले. अध्यात्मासोबतच त्यांनी सामाजिक जबाबदारीही तितक्याच निष्ठेने पार पाडली. पिंगुळीचे सरपंच म्हणून काम पाहताना त्यांनी गावाला स्वच्छतेत आणि विकासात आदर्श बनवले. अण्णा महाराजांनी आई श्रेष्ठ हा राऊळ महाराजांचा विचार घराघरात पोचवला आणि आपल्या प्रेमळ वात्सल्याने हजारो भक्तांचे जीवन उजळून टाकले. अखेर सोळा मे दोन हजार एकवीस रोजी या महान सेवाव्रती संताने आपला नश्वर देह त्यागला आणि ते आपल्या सद्गुरूंच्या चरणी कायमचे विलीन झाले. त्यांच्या जाण्याने जरी भौतिक अस्तित्व संपले असले तरी आजही पिंगुळीच्या कणाकणात अण्णा महाराजांचे प्रेम आणि राऊळ महाराजांचे सिद्ध तेज भक्तांना आधार देते. आजही तिथे जाणारा प्रत्येक भाविक या दोन महापुरुषांच्या त्यागाची आणि सेवेची प्रचिती घेऊनच तृप्त मनाने परततो. ठिकाण आणि कसे जावे? हे पवित्र तीर्थक्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे स्थित आहे. या ठिकाणी जाण्यासाठी कोकण रेल्वेवरील कुडाळ कुडल हे रेल्वे स्टेशन सर्वात जवळचे आणि सोयीचे आहे. स्टेशनवरून मठाचे अंतर साधारण पाच ते सहा किलोमीटर असून तिथे जाण्यासाठी रिक्षा किंवा स्थानिक टॅक्सी सहज उपलब्ध होतात. रस्तेमार्गाने येणाऱ्यांसाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून एन एच सहासष्ट कुडाळ शहरात प्रवेश केल्यावर पिंगुळी गाव अगदी हाकेच्या अंतरावर आहे.